News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आवाज़ दो उपक्रमांतर्गत जलतरण साक्षरता शपथ व मार्गदर्शन. राष्ट्रीय जलतरण साक्षरता मिशनच्या वतीने पंधरा जून जागतिक जलतरण साक्षरता दिनाचे औचित्य साधून आज सेठ एकनाथ भगवानदास काबरा मराठी व उर्दू प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात जलतरण साक्षरता दिनाची शपथ घेण्यात आली. आवाज़ दो या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी प्रशिक्षणार्थी क्रीडा शिक्षक अनिल शिवाजीराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जलतरण साक्षरतेची शपथ दिली व मोलाचे मार्गदर्शन केले. डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार दररोज साधारणतः सहाशे ते साडेसहाशे लोक पाण्यात बुडून मृत्युमुखी पडतात. या सर्वाधिक प्रमाण हे शालेय विद्यार्थ्यांचे आहे असे डब्ल्यू एच ओच्या अधिकृत सर्वेक्षणात म्हटले आहे. पाण्यात बुडून मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. याचे एकमेव कारण म्हणजे योग्य माहितीचा अभाव आहे. म्हणूनच राष्ट्रीय जलतरण साक्षरता मिशनच्या वतीने शालेय विद्यार्थी व विद महाविद्यालयीन तरुणांना जलतरणपूर्वी जल म्हणजे पाणी आणि पाणी म्हणजे जलस्रोत याची सखोल माहिती दिली जात आहे. मग ते नैसर्गिक असो व मानवनिर्मित, कृत्रिम अशा सर्व छोट्या मोठ्या जलस्रोतांची माहिती उपलब्ध करून देण्याच्या हेतूने आवाज़ दो उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट.
मी अशी शपथ घेतो की मी ज्याप्रमाणे वाहन चालवणे, संगणक शिकणे, इतर डिजिटल साक्षर होण्यासाठी व नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी रीतसर प्रशिक्षण घेतो, त्याचप्रमाणे मी जलतरण शिकण्यासाठी कोणत्याही अनोळखी जलस्रोतांमध्ये म्हणजेच नदी, नाला, डोह, आड, विहीर, बारव, खदान, बंधारा, चारी, पाट, शेततळे, तलाव, सरोवर, धबधबा, खाडी आणि समुद्र इत्यादी धोकादायक ठिकाणी जीव धोक्यात घालून पोहायला जाणार नाही व इतरांना सुद्धा जाऊ देणार नाही.
मी स्वतःला जलतरणाची शास्त्रशुद्ध माहिती, मार्गदर्शन, समुपदेशन, शिक्षण व प्रशिक्षण योग्य ठिकाणाहून व प्रशिक्षित प्रशिक्षकाकडून घेऊन जलतरण साक्षर होईल. तसेच ही माहिती स्वतःचे कुटुंब, मित्र व परिवार, सगळे आणि सोयरे व समाजामध्ये देण्याचा मनापासून प्रयत्न करेन. यापुढे एकही शालेय विद्यार्थी तसेच भारतीय नागरिक पोहता येत नाही म्हणून पाण्यात बुडून मृत्युमुखी पडणार नाही. यासाठी मी जलतरण साक्षरता अभियान तळागाळापर्यंत, समाजातील प्रत्येक घटकापर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.
नमस्कार. राष्ट्रीय जलतरण साक्षरता मिशनच्या अंतर्गत शेठ एकनाथ भगवानदास काबरा मराठी मा मराठी आणि उर्दू माध्यम विद्यालय टेंभुर्णी येथे पंधरा जून हा दिवस जलतरण साक्षर दिवस म्हणून साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने मी इथं असं असं सांगू इच्छितो की जल हे जीवन आहे, ते मृत्यूचे कारण ठरू नये म्हणून नैसर्गिक जलस्रोतामध्ये येणारे जे घटक आहेत यामध्ये नदी, नाले, विहीर, आड, बारव, तळे, शेततळे, समुद्र इत्यादी जे घटक आहेत या घट इत्यादी अनोळखी घटकामध्ये विद्यार्थी, शालेय विद्यार्थीच याच्यामध्ये बहुतांशी मृत्युमुखी पडतात. डब्ल्यू एच एच ओच्या सर्वेनुसार दिवसागणित दिवसाकाठी जवळजवळ सहाशे ते सातशे शालेय विद्यार्थीच बुडून मृत्युमुखी पडतात. तर हे मृत्युमुखी पडणाऱ्यांचं जे कारण आहे ते कारण राज श्री आंतरराष्ट्रीय जलतरणपटू श्री राजेश भोसले सर यांनी खऱ्या अर्थानं हा ही मोहीम हाती घेतली आणि त्यांनी हा संपूर्ण जो देश आहे तर हा जल जलतरण साक्षर झाला पाहिजे असा त्यांचा एक उद्देश आहे आणि तो आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.